नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, म्हणजेच जी सी बी टुरिझम या चॅनलवरील दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण जी सी बी टुरिझमवरती एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यानंतर आता आपण थेट येऊन पोहोचलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. मागचा व्हिडिओ आपण कोकणातील घेऊन आलेलो होतो, चिपळूण या ठिकाणी असलेला जो घाट आहे कुंभार्ली घाटाचा व्हिडिओ. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नेक्स्ट ह्याच्या अगोदरचा जो पहिला व्हिडिओ आहे तोच व्हिडिओ आपला या चॅनलवरचा फर्स्ट व्हिडिओ म्हणायला हरकत नाही, कारण व्लॉगिंग व्हिडिओ त्या अगोदर आपण छोटे व्हिडिओ जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते पण टाकलेले आहेत, ते पण नक्की पहा. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात असलेलं सर्वात मोठं जे मातीचं धरण आणि त्याला धरणालाच नाथसागर असे म्हटले जाते किंवा पैठणचं धरण म्हणूनही ओळखले जातं, तर ते आहे आपल्या या बाजूला. या ठिकाणी आपण अथांग या ठिकाणी समुद्रासारखं हे आपल्याला पसरलेलं धरण पाहायला मिळत आहे. पहा, संपूर्ण हे मातीचं धरण आहे. आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे की या धरणाचे दरवाजे सध्याच्याला खुले केलेले आहेत. किती दरवाजे खुले केलेले आहेत आणि पाण्याचा विसर्ग किती होत आहे ह्याची संपूर्ण माहिती व या धरणाची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील याही चॅनलवरती सब सबस्क्रायबर वाढतील. आणि नवीन आपल्या सबस्क्रायबरला सांगू इच्छितो की आपलं जी सी व्ही म्हणजेच Gajanan Chavan vlog YouTube channel हे आहे, त्यावरती जवळजवळ आपल्याला पस्तीस हजाराचे सबस्क्रायबर्स पण आपली फॅमिली आहेच. हे नवीन आपण खास करून टुरिझम चॅनल क्रिएट केलेलं आहे. विशेष म्हणजे मी ड्रोन सोबत आणलेला आहे, परंतु हे रेड झोन आहे, इथं ड्रोन उडवणं अलाउड नाही, म्हणून आपल्याला या ठिकाणचे काही सध्या ड्रोन शॉट्स पाहायला मिळणार नाही. आपण दोन्ही कॅमेरेसोबत आणलेले आहेत. दुसरा आपला जो जुना कॅमेरा आहे त्याने आपण दरवाजाचा शूट घेणार आहोत. सर्वप्रथम आपण इथल्या अथांग पसरलेल्या समुद्रावरती या नाथसागरावरती दृष्टिक्षेप टाकूया. गोदावरी नदीवरील बांधण्यात आलेल्या या धरणाचे उद्घाटन एकोणावीसशे शहात्तर साली करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या या धरणाला पैठणचे धरण, नाथसागर किंवा जायकवाडी प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते. साठ किलोमीटर लांबी आणि दहा किलोमीटर रुंदी असलेल्या या धरणाला आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. या धरणाची तब्बल एकशे दोन टी एम सी पाणी साठवण्याची क्षमता आहे. हे धरण एकदा पूर्ण भरले तर दोन वर्षाच्या शेतीच्या पाण्याची आणि चार वर्षाच्या पिण्याच्या पाण्याची सोय मराठवाड्याच्या जनतेची होऊ शकते. म्हणून या धरणाला मराठवाड्याचा छोटा समुद्र म्हणून ओळखले जाते.
तर मित्रांनो, या दिशेला आहेत या पैठण धरणाचे मुख्य दरवाजे आणि आपण आता त्याच्या डाव्या बाजूला आलेलो आहोत, म्हणजेच डाव्या कालव्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं जाण्यासाठी खूप करळ आणि छोट्या पायऱ्या आहेत पापुढे. हा आहे डावा कालवा. एकूण एक दोन तीन चार पाच दरवाजे आहेत पा या डाव्या कालव्याला. आणि हे सध्याच्याला इथं पाणी या दरवाज्यातून मात्र सोडलेलं नाही आहे बा. जाण्यासाठी पायऱ्या खूप छोट्या आहेत, इकडल्या बाजूनं गवत वाढलेले आहे, त्यामुळं आपण रिस्क घेणार नाहीत, पुढे जाणार नाही आहेत. परंतु इथूनच आपण हे दरवाजे पाहू शकतो पा. हे डाव्या कालव्याचे दरवाजे आहेत आणि समोर जे दिसते तर हे जे गेट आहेत तर हे सध्या झिरो सेंटीमीटर मीटरवरती दाखवलेलं आहे पा. पुढे जाऊन पण आपण वरती जाऊन पण पाहणार आहोत. या मेन जो भिंत आहे वॉलवरतून हा रस्ता आहे पा, तर तिथं आपल्याला गेट उचलण्या ज्यावेळेस उचलले जातात तर किती मीटर किती सेंटीमीटर दरवाजे उचललेले आहेत हे दिसते आपल्याला. परंतु इथून आपल्याला काही एक दिसणार नाही. पाणी सध्या पडताना दिसतंय, आवाज येतोय, परंतु एकदम झिरो लेवलवरती सुद्धा पाणी पडत असताना पाहायला मिळेल आपल्याला. आवाज तेवढा येतोय कारण बाजूनं खूप या ठिकाणी हे म्हणजे बाबळीच्या झाडं आलेले आहेत, जाण्या येण्यासाठी रस्ता, ह्या पायऱ्या पूर्ण बुजून गेलेल्या आहेत. त्यामुळं आपण आता वरती जाऊया आणि या ठिकाणचं जे गेट आहे उचलल्या जाण्यासाठीचं जे यंत्र वगैरे आहे, मशीन आहे, ते पाहूया. हे पाहू शकता तुम्ही, हे गेट आहेत आणि ह्याच्यावरती मार्किंग पण आहे. ज्यावेळेस हे गेट उचलले जातात तर सध्या हे झिरोवरती आहेत पहा.
आणि हाच समोर धरणाचा आपल्याला नजारा पाहायला मिळतोय. पहा, पाण्याची आवक बहुतेक चालू आहे तिकडून, त्यामुळे अलीकडलं पाणी जे आहे तर पूर्णतः असं म्हणजे पावसाचं पाणी दिसते पहा, शुद्ध दिसत नाही. तर हेच ते यंत्र मशीन आहे, हेच ते दरवाजे आणि इथूनच हे उचलले जातात या क्रेन मशीनद्वारे. पहा, या बाजूने आपण बराचसा व्ह्यू या धरणाचा पाहिलेला आहे, माहिती पाहिलेली आहे. आता आपण मुख्य आकर्षण या धरणाचं जे आहे तर जे दरवाजे आहेत, तर हे सत्तावीस दरवाजे आहेत, त्यापैकी किती दरवाजे सुटलेले म्हणजे ओपन केलेले आहेत आणि किती फुटांना ओपन केलेले आहेत हे आपण प्रत्यक्ष जाऊन जो पूल आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण एक्झॅक्ट येऊन पोहोचलेलो आहोत या नाथसागराच्या जे सत्तावीस दरवाजे आहेत या दरवाजाच्या एक्झॅक्ट समोर. जर या दिशेला पाहिलं तर इथून पलीकडले दरवाजे सोडण्यात आलेले आहेत, बारा दरवाजे. आणि जे इथला मुख्य दरवाजा जो जो दिसतोय, आपण छोट मोठ्या कॅमेऱ्यामध्ये जो आपला झूम करणार कॅमेरा आहे त्याच्यात पण पाहूया. इथून पुढचे जे आहेत तर हे म्हणजेच एकूण नऊ दरवाजे आहेत आणि ह्या नऊ दरवाज्यातून जर पाणी सोडायची वेळ आलीच तर ह्या पात्रातून इथूनही जे वस्ती आहे या लोकांची तर ही सुद्धा इथून उठवल्या जाते. इथून पाणी वाहत म्हणजे हा प्रवाह पाहायला मिळतो आपल्याला, असाच इथून प्रवाह जातो. परंतु ज्यावेळेस कमी पाणी असेल, शंभर टक्के सोडलेलं पाणी असेल, आवक जर कमी असेल तर पलीकडले जे दहा नंबरपासून पुढचे दरवाजे सोडण्यात येतात. आता बारा दरवाजे सोडण्यात आलेले आहेत, अर्ध्या फुटाने वर उचललेले आहेत. आपण झूम करून इथला नजारा पाहूया आणि किती दरवाजे सोडले, किती पाणी याचा विसर्ग सुरू आहे हे पण आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, या दिशेला आहेत हे नऊ दरवाजे आणि हा नववा दरवाजा आहे. याच्यातूनही थोडंफार प्रमाणात पाणी वाहत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण लेवलच धरणाचं शंभर टक्क्याने भरलेलं आहे. थोडं थोडं पाणी या नऊ दरवाजातूनही आपल्याला पडत असताना पाहायला मिळत आहे. आणि मुख्य म्हणजेच इकडल्या दिशेला जर पाहिलं तर कोणते कोणते दरवाजे सोडलेले ते आपण पाहूया. दहा, अकरा, बारा हे दरवाजे सोडलेले आहेत. त्यानंतर तेरा नंबरचा दरवाजा आणखीनही उचललेला नाही आहे. चौदा नंबर सोडलेला आहे, पंधरा सोडलेला नाही आहे, सोळा सोडलेला आहे, सतरा नाही, अठरा, एकोणावीस पुन्हा सोडलेले दिसत आहेत या बाजूला हे. आणि वीस नंबरचा दरवाजा सोडलेला नाही आहे. एकवीस नंबरच्या दरवाज्यातून पाणी प्रवाही दिसत आहे, अर्धा फूट उचलण्यात आलेला आहे. बावीस नंबरचा सोडलेला नाही, तेवीस नंबर सोडलेला आहे, चोवीस सोडलेला नाही, चोवीस नंतर पंचवीस, सव्वीस आणि शेवटचा सत्तावीस. शेवटचे तीन दरवाजे जे आहेत ते खुले करण्यात आलेले आहेत अर्ध्या फुटाने. आणि मोठ्या प्रमाणात या धरणातून, जायकवाडी धरणातून, पैठण धरणातून पाण्याचा विसर्ग आपल्याला सुरू असलेला पाहायला मिळत आहे. हे एकूण बारा दरवाजे या ठिकाणी सोडण्यात आलेले आहेत.
आणि अशा पद्धतीनं धरणाचा या ठिकाणी जो दरवाजांचा व्ह्यू आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर मंडळी, या दिशेला हे जे आता सध्या बारा दरवाजे पाहतोय आपण, या अगोदर उर्वरित सहा दरवाजे सुद्धा म्हणजेच अठरा दरवाजे ओपन केले होते. आता पाण्याचा पाण्याची जी आवक आहे ती कमी झालेली असल्या कारणाने या ठिकाणी पुन्हा परत ते सहा दरवाजे बंद केलेले आहेत आणि आता सध्याच्याला बारा दरवाजातून पाणी या ठिकाणी वाहत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या अगोदर जर पाहिलं तर उर्वरित जे इकडल्या दिशेचे जे सहा दरवाजे आहेत इथल्या मिळालेल्या माहितीनुसार आपण असं सांगू इच्छितो की हे दरवाजे सुद्धा ओपन केलेले होते एक दिवसापूर्वी आणि हे बंद केलेले आहेत आता सध्याच्याला. आता बारा दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत या धरणाच्या खाली असलेला गोदावरी पात्रावरती असलेला जो ब्रिज आहे या ब्रिजवरती येऊन उभे आहोत. इथं येऊन बरेचसे पर्यटक थांबतात इथला व्ह्यू घेण्यासाठी आणि इथूनही सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळत आहे. या बाजूला आहेत हेच सत्तावीस दरवाजे, त्यापैकी जे बारा दरवाजे आहेत ते सोडलेले आहेत आणि पुढे अशाच पद्धतीनं हे गोदावरी नदी वाहत जाते. इकडल्या दिशेला पैठण जे मुख्य या ठिकाणी नाथ महाराजाचं समाधीस्थान आहे आणि जो घाट आहे पैठणचा घाट, इथून आपण झूम करून कॅमेऱ्यामध्ये पाहणारच आहोत. या दिशेला आहे मंदिर आणि पैठणचा जो नाथ महाराजाचा या गोदावरीवरती असलेला जो घाट आहे तो पण पाहायला मिळेल आपल्याला. तर इथून आपण या धरणाचा व्ह्यू पाहूया आणि नंतर म्हणजेच या दरवाजांचा व्ह्यू पाहूया आणि नंतर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. या दिशेला पुढे जर पाहिलं तर वीज निर्मिती केंद्र पण आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक न्यूज तुमच्यापर्यंत, जे गोदाकाठी वसलेले जे काही गावं आहेत यांच्यासाठी खास न्यूज म्हणजे की पाण्याची आवक सध्याच्याला कमी होत चाललेली आहे आणि काल बा जे अठरा दरवाजे सोडलेले होते आता अठरावरून बारा दरवाजेवरती आपल्याला या ठिकाणी पाण्याचा प्रवाह पाहायला मिळत आहे. म्हणजे पाणी पुढे आता कमी म्हणजे विसर्ग होणार आहे. धोक्याची पातळी या ठिकाणी आपल्याला किंवा चिंता करण्याची काही एक आवश्यकता राहिलेली नाही आहे, कारण की आता अठरावरून बारा दरवाजे सोडवण्यात आलेले आहेत, म्हणजे दोन सहा दरवाजे कमी करण्यात आलेले आहेत. ही एक मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला नक्कीच असेल. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि आपल्या जी सी बी टुरिझम या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग या चॅनलवरती आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटायचंच आहे. तत्पूर्वी एक विनंती की आपल्या दुसरं जे मुख्य चॅनल आहे Gajanan Chavan blog YouTube channel, ते सुद्धा सर्च करा आणि नक्कीच तुम्हाला ते पण चॅनल मिळेल. मुख्य चॅनल आहे थर्टी फाय सबस्क्रायबर के आपल्याला म्हणजे पस्तीस हजार सबस्क्रायबर त्या चॅनलवरती पाहायला मिळतील. ते चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.